राज्यातील एकोणतीस महानगरपालिकांच्या निवडणुकांची घोषणा झाल्यानंतर राजकीय हालचालींना वेग आला आहे. मुंबई, ठाण्यासह सर्व एकोणतीस महापालिकांसाठी पंधरा जानेवारी रोजी मतदान होणार असून सोळा जानेवारीला निकाल जाहीर केला जाणार आहे. या पार्श्वभूमीवर सर्वच पक्ष निवडणूक रणनीती आखण्यास व्यस्त आहे. याच दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन्ही गटांमधील संभाव्य एकत्र येण्याच्या चर्चांना पुन्हा एकदा जोर आला आहे. विशेषतः पुणे आणि पिंपरी चिंचवड महापालिकांमध्ये अजित पवार गट आणि शरद पवार गटाची ताकद लक्षात घेता दोन्ही राष्ट्रवादी एकत्र निवडणूक लढू शकतात, अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. या चर्चांना आणखी बळ देणारे विधान राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांनी केले आहे. पुण्यात भाजपला सत्तेपासून दूर ठेवण्यासाठी व्यापक आघाडी उभारण्याचा प्रस्ताव तयार केला जात असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. या संभाव्य आघाडीत दोन्ही राष्ट्रवादींसह उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेलाही सहभागी करून घेण्याची शक्यता असल्याचे सांगितले जात आहे. शशिकांत शिंदे यांच्या म्हणण्यानुसार हा प्रस्ताव अजित पवार यांच्यासमोर मांडला जाणार आहे. त्यामुळे अजित पवार या प्रस्तावावर काय निर्णय घेतात याकडे आता संपूर्ण राज्याचे लक्ष लागले आहे. दरम्यान पुणे महानगरपालिकेत दोन्ही राष्ट्रवादी एकत्र लढणार असल्याचे संकेत मिळत आहे. अजित पवार गटाचे पुणे शहराध्यक्ष सुभाष जगताप यांनी दिलेल्या माहितीनुसार पुण्यातील राष्ट्रवादी आघाडीबाबतची अधिकृत घोषणा पंचवीस किंवा सव्वीस तारखेला केली जाण्याची शक्यता आहे. आगामी महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर पुण्यातील राजकीय समीकरणे वेगाने बदलत असून राष्ट्रवादीच्या निर्णयावर अनेक पक्षांनी गणिते अवलंबून असणार आहेत. असेच ताज्या बातम्यांसाठी New Maharashtra twenty four न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.